नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? आज मी चाललोय घाटकोपरला ब्लॉग बनवायला, पण मी आता आलो भांडूप स्टेशनला. ऍक्च्युली पहिले 11:17 टायमिंग दाखवत होतं ट्रेनचा. मेगा ब्लॉक रविवार आहे आणि 10:50 झाले ऍक्च्युली. आता या ट्रेन कधी येतील कधी नाही. तर तुम्ही जाऊ शकता घाटकोपरला कसं, तर भांडूपला असाल तर भांडूपमधून बस सुविधा आहेत घाटकोपरला जाण्यासाठी. आणि आज मी घाटकोपरला चाललोय, खंडोबाचं मंदिर आहे, त्या मंदिरचा ब्लॉग बनवला, शॉर्ट व्हिडिओ बनवला. तर मी एकच सांगेल, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे बघा. खूप छान मंदिर आहे खंडोबाचं, ते तुम्हाला बघायला भेटेल आणि आज रविवार दर्शन पण होईल. तर थांबा, मी आता भांडूपवर कसं जातोय ते तुम्ही बघून घ्या. कुठली बस जाते, डायरेक्ट जाते की नाही जात. आणि डायरेक्ट ट्रेनचा आज मेगा ब्लॉक आहे, खूप मोठा इश्यू आहे. तर तुम्हाला जायचं असेल इतर दिवशी तर तुम्ही घाटकोपरला ट्रेनने उतरून जाऊ शकता आणि ते कुठे एक्झॅक्टली आहे ते मला पुढे दाखवेल. मी तुम्हाला ना आता भांडूपचं बस स्टॉप दाखवतो. आपल्याला जावं लागेल घाटकोपर सर्वोदयला. तर इथून कसं जाता येईल ते मी तुम्हाला दाखवतो. कारण भांडूप स्टेशनला ड्रीम मॉलच्या बाहेर 3 बस स्टॉप आहेत. तिथून 302 आणि 303 या दोनच बस जातात घाटकोपर सर्वनगरला. तर तिकडनं आपल्याला जायचं आहे खंडोबाच्या मंदिराच्या इथे. पहिला बस स्टॉप आहे इकडे, 302 आणि 303 या बस थांबतात आणि इथून त्या बस जातात घाटकोपरला. मित्रांनो, तुम्ही जर वाट बघताय बसची आणि तुम्हाला माहित नाही बस कधी येणार कधी नाही, तर तुम्ही चलो ॲप डाउनलोड करू शकता. हे बघा, 10 मिनिटात बस येणार आहे 303. तर तुम्ही चलो ॲप यूज डाउनलोड करा, तर तुम्हाला प्रवासासाठी नक्की कामाला येईल. फायनली मी घाटकोपरला पोहोचलेलो आहे, सरगला उतरलो आणि आता घाटकोपर स्टेशनला आलो. आता इथून बघू आपण भाटवाडीला शेअरिंग ऑटो जाते, डायरेक्ट ऑटो जाते आणि बस पण जाते. तर आपण इकडे इन्क्वायरी करू आणि जाऊ भाटवाडीला. पण फायनली एक तास लागलाय. तुम्ही रविवारच्या दिवशी येऊच नका, बाकी दिवशी या, कारण खूप मोठा प्रॉब्लेम होतो त्यामुळे. मी आता शेअरिंग ऑटो पकडली आहे. तुम्ही शेअरिंग ऑटो जाऊ शकता, 15 रुपये घेतात. त्याला तुम्हाला भटवाडी बोलायचं आहे, गणेश मंदिर. आता येताना 15 रुपये घेतले बसचे पण. तर तुम्हाला एक सांगून देतो की एक तास लागू शकतो रविवार असेल तर. आणि बाकीच्या दिवशी तुम्ही अजून लवकर पोहोचू शकता. पण फिरण्याच्या तुम्ही हिशोबात येत आहे, अजून काही ठिकाणी तुम्हाला फिरायचं आहे, आरामात जायचं तर आरामशीर तुम्ही येऊ शकता बसने पण. घाटकोपर भटवाडीमध्ये मी आलेलो आहे आता. किती छान दर्शन आहे, बाप्पा पण आहेत, राजे पण आहे. मी आता आलोय घाटकोपर भटवाडीला आणि मी इकडे आलो, खंडोबाचं मंदिर आहे आणि मी ऐकून आहे खूप छान मंदिर आहे. मी बघितलं पण आहे ते मंदिर, असे प्रत्यक्ष नाही बघितलेलं आहे. त्या मंदिराला मी आता तुम्हाला घेऊन जातो. तर मंदिर बघा, असं वाटेल की तुम्ही गावी आलात आणि खूप तुम्हाला छान फील होईल. तर एकदा सगळे तरी सगळ्यांनी तुम्ही या, विजिट करा मंदिराला, दर्शन द्या. आणि जर तुम्ही ह्या चॅनलला ब्लॉगला माझ्या तुम्ही जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझ्याकडे काही चुक्या होत असतील, मी बोलताना अडकत असेल किंवा मला एवढं बोलता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट नक्की करा, ठीक आहे. पण लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे गोष्टी नक्की करा. आता आता जाऊया आपण खंडोबा मंदिरला. आलो भरपूर वरती. आता आपण चाललोय मंदिरात खंडोबाच्या. ते तुम्ही बघू शकता, पूर्णपणे गावचं वातावरण आहे. हे बघा, मुंबई बघून या, मुंबई टेकड्यावरून. जय मल्हार. इकडनं नजारा बघून घ्या तुम्ही, किती भारी आहे. असं वाटतं गावी चालू आहे. हे डोंगरावरती मंदिर आहे. तुम्ही या इकडे, मंदिराचे दर्शन घ्यायला, खंडोबाचे दर्शन घ्यायला. कोण बोलणारच नाही मुंबईमधून, मुंबईमध्ये आहे. आरती भेटलेली आहे. तेलकट तेलकट. जय मल्हार.
मंदिरात आलो आणि आल्याला डायरेक्ट आरती चालू झाली. खूप बरं वाटलं, भरपूर वर्षांनी आरती घेतली. म्हणजे आज रविवार आणि मला खंडोबाने दर्शनासाठी बोलवलं, ते माझं भाग्य. त्यामध्ये प्लस मला आल्याला लगेच आरतीही भेटली, म्हणजे किती छान ना. आज ब्लॉगच्या निमित्ताने का होईना मला ते यायला भेटलं, मला खूप आवडलं. खूप आभारी आहे देवाचे की त्याने मला बोलवलं. आतमध्ये छोटं एक मंदिर आहे.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, गाताना डोळ्यात पाणी.
इथे दत्त मंदिर पण आहे. दत्त मंदिर, यज्ञ कानिफनाथ मंदिर, संस्थापक गुरुवर्य शांताराम रामराव शिंदे. गणपती बाप्पा मोरया. हा बघा बाहेरचा सीन तुम्ही पाहू शकता. इथे तुम्ही गाडी म्हणजे टू व्हीलर वगैरे आणू शकता, असं नाही की तुम्ही चालत आलं पाहिजे, बसने आलं पाहिजे, रिक्षाने आलं पाहिजे. समोर विमान पण बघा, विमान पण दिसतंय मस्तपैकी.
हो सगळ्यांना हवी आहे
हे विमान चाललंय मुंबई एअरपोर्टला. बघा पूर्ण मुंबई.
अशी फाटाफुटीची लाटच आली. तुला मोठ्या विद्याची बोली, तुझ्या बिगर कोण आता देश वाचवाया रे.
छान ना. काली माता की जय.
तुझ्या शेतात फुलली ते सूर्या फुलांची माया रे.
इकडे बस स्टॉप आहे. तुम्ही घाटकोपर स्टेशनला तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही घाटकोपर स्टेशनला बसने जाऊ शकता आणि शेअरिंग ऑटो देखील आहे. तर तुम्हाला मी बस स्टॉपला घेऊन जातो. इथून डायरेक्ट तुम्ही जर खाली उतरला तर डायरेक्ट बस आहे. हे बघा, आता एक चालले, ते पण AC बस आहे मस्तपैकी. तुम्हाला बस नंबर मी दाखवतो. आणि शेअरिंगने जर घाटकोपर स्टेशनला जायचं असेल तर फक्त 12 रुपये शेअरिंग आहे. हे बघा, हे ऑटो चालले आहेत ते समोरच्या आणि बाजूलाच तिथेच बस स्टॉप आहे. हा जो तुम्हाला समोर दिसतोय तो. इथून तुम्ही जर बसने उतरला तर तुम्ही लेफ्ट साईडने वरती जाऊ शकता.